जय महाराष्ट्र भावानो, नमस्ते. हे बघा, आज मी दंडोबा हिल स्टेशनवर आलेला आहे. हा बघा किती मस्त नजारा आहे, सगळं कसं हिरवंगार दिसतंय. आणि हा माझा फर्स्ट vlog आहे. वातावरण बघा किती मस्त आहे. आणि मला सांगायचं म्हणजे यूट्यूबवर माझं चॅनल आहे, त्या चॅनलवर शॉर्ट व्हिडिओ आणि ब्लॉग वगैरे मी व्हिडिओ टाकत आहे. आणि हा छानसा व्हिडिओ आज मी आपल्यासमोर शेअर करत आहे. बघा किती मस्त वातावरण आहे. आणि डिस्क्रिप्शनवर माझ्या चॅनलची लिंक पाठवत आहे. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर जरूर करा. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात हे मला कमेंट करून नक्की कळवा. कसं वातावरण आहे बघा, मस्त आज ढगाळ ढगाळ वातावरण आहे, बघायलाही मस्त वाटतं. तुम्हाला पण माझे नवीन नवीन मजेदार असे व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे नाव प्रवीण कांबळे आणि मी मिरज येथील रहिवासी आहे. आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. नमस्ते, जय महाराष्ट्र भावानो.